आपल्या नवऱ्याकडून किती रुपये मागावे याला काही लिमिट असतं ना. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या कोर्टामध्ये प्रकरण आलं होतं आणि संपूर्ण भारतभर हाहाकार माजवणारं हे प्रकरण आहे. काय मागितलं? मुंबईतली बाई होती, मुंबईतली महिला होती. ही महिला MBA झालेली होती, ती वेल सेटल होती, ती नोकरी करत होती. पण तिनं तिच्या पतीकडून फारकत झाल्यानंतर पोटगी मागितली. पोटगी किती मागितली तिने? 18 महिने दोघांचा लग्नाचा कालावधी होता, फक्त 18 महिने. तिने मागितले 12 कोटी रुपये आणि मुंबईत 2 फ्लॅट अशी तिने मागणी केली. ही मागणी केल्यानंतर न्यायाधीश चकित झाले की 18 महिन्यामध्ये 12 कोटी रुपये, मुंबईत फ्लॅट आणि BMW गाडी एवढी मागणी केली. म्हणजे एवढं सगळं मिळत त्या नवऱ्याकडे काय राहील? न्यायाधीश हे सगळं बघून चकित झाले का याला किती द्यावं. मग न्यायाधीशांनी या संपूर्ण प्रकरणाची इन्क्वायरी सुरू केलेली आहे. न्यायाधीश असं म्हणायला लागले की तुला जर हे सगळे दिलेत त्यांनी काही भीक मागायची का? इथपर्यंत ती परिस्थिती आली आहे. आणि असं आहे, बायका खावटी मागताना अव्वाच्या सव्वा मागतात. इव्हन डायव्हर्स होताना जर दोघांमध्ये कॉम्प्रोमाइज झालं तर आता अलीकडे पूर्वी बायका 10 लाख म्हणायच्या, आता 1 कोटी म्हणायला लागले. घाबरून जाऊ नका, कोणी 1 कोटी काढून देत नाही. पण ह्या प्रकरणामध्ये मात्र न्यायाधीशांनी खूप गंभीर प्रकरण घेतलेलं आहे. आणि मग न्यायाधीशांनी असं सांगितलं की तू जर शिकलेली आहे ना, तू IT engineer आहे ना, तू हैदराबाद किंवा बँगलोर जा, तिकडे नोकरी कर, पैसे मिळतील तुला, खावटीचं का मागते तू? त्याची इन्क्वायरी या प्रकारची लावलेली आहे. महिलांना आता यापुढे पतीच्या संपत्तीतही दावा करता येणार नाही. जर पतीची स्वकष्टाची संपत्ती असेल त्यात महिलांचा राईट्स नाही राहणार आहे. कधी कधी दोघांचं नाव लावल्यामुळे तिचा अर्धा अधिकार असतो, पण पतीनी लक्षात घ्यावं, त्यांनी स्वकष्टाची ती प्रॉपर्टी आहे, संपत्ती कळवलेली फ्लॅट असेल, बंगलो असेल, तर तिचं नाव लावू नये, पुढे आपल्याला जाऊन धोकादायक होऊ शकते. आणि आत्ता हा जो निर्णय न्यायमूर्ती भूषण गवई देत आहे याच्यामध्ये तर प्रचंड अव्वाच्या सव्वाची रक्कम मागण केलेली आहे. विचार करा, तिने काहीही मागितलं तरी न्यायालय आपल्या बाजूने आहे. धन्यवाद.
Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा.